मालकाने भाडेकरूला भाडे करार संपल्यानंतर मिळकतीचा ताबा देण्याबाबत नोटीस पाठवली व भाडेकरूने ताबा दिला नाही, पण भाडेपट्टा नूतनीकरण करण्यास तयार असे म्हणून पत्र पाठवले तर भाडेपट्टा हा नूतनीकरण झाला असे म्हणता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. मालक हे विश्वासाने भाडेकरूला आपली जागा भाड्याने देतात, त्यासाठी भाडेपट्ट्याचा करार करतात. परंतु भाडेपट्ट्याच्या कराराची मुदत संपल्यानंतर सुद्धा बरेच वेळा भाडेकरी हे मिळकतीच्या मालकाला जागेचा ताबा देत नाहीत. त्यासाठी जागा मालकाने ती जागा ती जागा परत ताब्यात मिळावी यासाठी नोटीस पाठवावी लागते. तशा प्रकारची नोटीस पाठवल्यानंतर भाडेकरू हे त्या नोटिशीला उत्तर देतात, परंतु भाडेकरू यांनी भाडेपट्टा नूतनीकरण करण्यास तयार आहे असे म्हणून केवळ पत्र पाठवले तर त्या पत्राचा अर्थ भाडेपट्टा नूतनीकरण झाले असे होऊ शकत नाही व जागा मालकाला भाडेपट्ट्याची मुदत संपल्यानंतर जागेचा ताबा घेण्याचा अधिकार आहे. असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाने हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड विरुद्ध शावक धनुजी भाई मेहता या केसमध्ये तारीख दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दिलेला आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की केवळ भाडेकरू नये मालकाला भाडेपट्ट्याच्या नूतनीकरणाबद्दल पत्र पाठवले म्हणजे भाडेपट्टा नूतनीकरण झाला असं कायद्याने म्हणता येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.